परत एक दरवाजा होता ब्रोकन, त्यातून आस खालती उतरायच्या पायऱ्या होत्या. जसं वाकलो तसं अगदी एकदम थंड, जसं हिवाळ्यामध्ये अचानक खिडकी उघडल्यानंतर कसं वारं येतं, वारं चलत असताना हिरवी बिंदी, हातामध्ये कंगन जे होते ते सुद्धा पूर्ण भरलेले हिरवेगार अगदी, आणि हिरवी साडी. काल वाचलास, काल वाचलास नाही तर तुझी मुंडी वाकडी गेली असती मी.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र वीरेंद्र मोहिते पाटील आणि तुमचं स्वागत आहे आपल्या मिस्ट्री टॉक्स या चॅनलवर. तर आज आपले जे सबस्क्रायबर आहेत ते आलेत नांदेडवरून, तर चला त्यांच्यासोबत घडलेले त्यांचे अनुभव ऐकूयात. नमस्कार सर, काय तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव सचिन माणिकराव नाईकवाडे.
ओके, आणि राहिलं कुठे आहेत तुम्ही?
मी नांदेड जिल्ह्यामध्ये होळी हे ठिकाण आहे आमचं जुनं, तिथे असतो.
काय अनुभव घडला होता तुमच्याबरोबर?
माझ्याबरोबर असं बोलता येईल की म्हणजे माझ्या आईच्या पोटामध्ये असना असतानापासून मग म्हणजे जे काही म वातावरण होतं किंवा घर होतं आमचं जुनं, ते घर जे होतं ना, मग कब्रस्तान जो असतो ना मोमेडियन्सचा, त्याच्या अपोजिट साईडला माझ्या घराचा एक्झॅक्टली दरवाजा होता. सो म म्हणजे माझ आणि माझ्या इथे गाया होत्या आमच्या आईकडे, जुना जसं असतं ना तसं गोठा वगैरे, गोठा हो गोठा म्हणता येईल, दोन तीन गायी होत्या.
गोठा वगैरे
त्या गायी वारं असं दिवसभर चरायला सोडायच्या आणि मग रात्री मग काय करायच्या, काही गायी वापस यायच्या आणि काही गायी चरत राहायच्या कब्रस्तान वगैरेमध्ये, तिथे कब्रस्तान होतं त्याच्यामध्ये. सो मग कधी कधी माझ्या आईला जाऊन आणावं लागायचं. मग त्यावेळेस काय, मी सहा सहा महिन्याची आई प्रेग्नेंट असताना, मी पोटात असताना त्यावेळेस आई वगैरे आणायला जायची. असंच म्हणजे तिचं रेगु रेग्युलर होतं. जे दिसायचं कारण आहे मला या गोष्टी दिसायचं कारण जे बोलतात माझे जे काही आहेत संबंधित व्यक्ती जे मला सा थोडंसं सांगतात ह्या गोष्टींबाबतीत. सो ते सगळं काही आई वगैरे आणायची वगैरे हे झालं, असंच करत करत त्याच वातावरणामध्ये आम्ही थोडंसं पाच सहा वर्ष मला कळत न कळत थोडंसं वय होईपर्यंत मी तिथेच होतो. त्यानंतर मी शिफ्ट झालो थोडंसं वरती, थोडं अजून एक चांगली परिस्थिती झाल्यानंतर आम्ही घर घेतलं वरती, तो तिथे झालो.
शहरामध्ये,
शहरामध्ये शहरामध्ये बोलू शकता, शहरच बोलू शकता त्याला पण, हा जवळपास नदीपासनं एक दोन किलोमीटरवर.
म्हणजे शहराच्या जवळपास.
आधीचं जे घर होतं ते नदी किनारे होतं. सो मग मग मला ती लहानपणापासून तर तर नाही आठवत आहे, लहानपणी वगैरे झाल्या असतील ह्या गोष्टी, पण मला तेवढं काही नाही आठवत आहे लहानपणीपासनं. ज्यावेळेसपासून कळायला चालू झालं त्यावेळेसपासनं ह्या काही ज्या हॉरेबल इन्सिडेंट आहेत ते थोडेफार थोडेफार पण जसं वय वाढत गेलं माझं त्या प्रमाणामध्ये ते वाढत चालले गेले.
काय इन्सिडेंट झाले हॉरर तुमच्याबरोबर?
आता एक इन्सिडेंट असा आहे की म्हणजे सकाळी काय मग टीनेजमध्ये दहावीला वगैरे असेल मी, पतंग उडवायचा भरपूर शौक, म्हणजे जे काही वय येते त्या वयामध्ये भरपूर पतंगी वगैरे उडवतात. सो असंच करत एके दिवशी मग, आणि त्यावेळेसची सिच्युएशनसुद्धा एवढी काही म्हणजे म पैसे वैसे असायचे अशी काही नव्हतीच, मुळातच नव्हतीच. सो त्या गोष्टींनी हिशोबाने पाहिलं मग काय करायचो आम्ही, पतंग ज्या कट म्हणजे कटतात, आमची नांदेडची जी काही जनता असेल त्यांना माहिती असेल, पतंग कटल्यानंतर पकडतात, लुटणं बोलतात त्याला, लुटली पतंग, तर ते कारभार चालायचे. मग तसंच एके दिवशी काय झालं, मग आधीपासनं म्हटलं जवळपास पाच सहाचा टाईम होता. मी आणि माझे मित्र काय असं डबल मजली एक घर होतं, त्याच्याहून पतंग वगैरे उडवायचो आम्ही. सो माझे मित्र मी उडवणं झालं, सगळं झालं, आमच्याकडल्या पतंगी संपल्या, कटून गेल्या. विचार करत बसलो की बाबा आता आजचं तर झालं, आज अंधार अंधार पडलाय, सात साडेसात आठ वाजले, उद्याचं काय उद्याचं काय म्हणता म्हणता मग थोडा वेळ झाला, असंच बोलत बसलो, साडेआठ वाजले. मला असं दुरून असं भास झाला की मागे जी शाळा आहे माझ्या, म्हणजे असं पाठभिंतीला होती शाळा ती, आणि आम्ही समोर पतंग उडवायचो. असा भास झाला की मोठा पतंग काहीतरी भरपूर मांजांसोबत त्या शाळेमध्ये पडला. मी मित्रांना सांगतोय, त्यांना दिसत नाही आहे ती पतंग, मलाच दिसते एकट्याला. असे चार पाच मित्र होते माझे. सो मी म्हटलं बाबा मी थोडासा होतोच अवकाळी, मी बोललो बाबा मी जाऊन आणतो पतंग. ठीक आहे जा बोलले ते, आण. मग मी म्हणजे तीन स्टो म तीन मजली शाळा होती ती, बरं का. शाळा म्हणजे कशी, फर्स्ट फ्लोअरवरती चढायला इझी, सेकंड फ्लोअरवरती थोडंसं अवघड, आणि थर्ड फ्लोअरवरती चढून खिडकीत, ब्रोकन खिडकी जी होती जिथून एंट्री भेटायची आपल्याला दरवाजामध्ये त्या शाळेमध्ये, त्या शाळेमध्ये तशी एंट्री घेतली, चढलो, फर्स्ट फ्लोअर झाला, सेकंड फ्लोअर झाला, थर्ड फ्लोअर झाला, चढलो. चढल्यानंतर मग साधारणतः चढून परत एक दरवाजा होता ब्रोकन, त्यातून आस खालती उतरायच्या पायऱ्या होत्या. खालती उतरलो, पूर्ण शाळा, अख्खी शाळा जवळपास दो दोन एकरची शाळा असेल, पूर्ण शाळा शोधली, पतंग काही भेटेच नाही. म्हटलं हे काय झालं राव, पतंग तर पाहिली मी, भरपूर मांजा, मोठी पतंग अगदी पडलेली टळटळ मला दिसली, मित्रांना दिसली नाही. हा फक्त एवढीच गोष्ट होती की मित्रांना नाही दिसली. म्हणलं ठीक आहे बाबा, झाला असेल भास. आणि त्यावेळेस जरा असा नॉटी टाईप ज्या काही गोष्टी असतात लफंडरवाल्या असती, म्हटलं बाबा गजाळ्या होत्या तिथे लोखंडी.
मस्ती.
मी म्हटलं बाबा की उद्या पतंगीची अशी नाही तर अशी करू सोय. मी दोन गजाळ्या उतरायला उचलण्यासाठी वाकलो. जसं वाकलो तसं अगदी एकदम थंड, जसं हिवाळ्यामध्ये अचानक खिडकी उघडल्यानंतर कसं वारं येतं, वारं चलत असताना तसं वाटलं मला. अंगाला शार वगैरे फुटले आणि मला ते लहानपणीपासून थोडे बहुत इन्सिडेंट होत राहतात माझ्यासोबत, त्याच्यामुळे मला कळालं. म्हटलं यार समथिंग फिशी. मी म्हटलं अवघड आहे आता. जशी गजाळी उचलली तशीच टाकून दिली. विचार केला कसं करू आता. ठीक आहे, मी अर्धा एकर परत एक एकर असं करत करत थोडंसं क्लोज गेलो मी. आणि तिथे होतं लिंबाचं झाड अगदी भिंतीला चिटकून, आणि यू टर्न घ्यायचा होता मला त्या लिंबाच्या झाडाच्या अलीकडनं एक दहा फुटावरतून. जसं जवळ गेलो, अंधार थोडं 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 अन भरपूर अंधार होता. थोडंसं असं वाटतंय की कोणतरी उजेड मारतंय असा चेहरा दिसला मला. हळूहळू हळूहळू क्लोज गेल्यानंतर जसं ब्लरिश ब्लरिश थोडंसं क्लिअर थोडंसं क्लिअर असं होत गेलं गेलं गेलं. पाहतो तर एक बाई, म्हणजे लिटरली एवढी डेंजर.
ती बाई दिसली म्हणजे तिचा चेहरा कसा होता दिसायला?
तिचा चेहरा म्हणजे पांढरे डोळे, अगदी पांढरी स्किन, चामडी म्हणजे एवढी पांढरी की म्हणजे जसं काय की पाऊन्स पावडर आहे एवढी पांढरी, हिरवी बिंदी, हातामध्ये कंगन जे होते ते सुद्धा पूर्ण भरलेले हिरवेगार अगदी, आणि हिरवी साडी.
तुम्ही एवढं सगळं ऑब्झर्वेशन केलं, त्यात लक्षात कसं काय राहिलं एवढ्या सगळ्या गोष्टी, किंवा एवढं डीपली ऑब्झर्वेशन कसं काय झालं तुमचं?
त्या गोष्टी ज्यावेळेस समोर येतात ना, तुम्हाला ते एक सेकंद एक तासाबरोबर वाटतं, लिटरली एक तासासारखं. ज्यांच्यासोबत घडलेलं असेल ना ते कमेंटमध्ये म्हणजे तुमच्या जे काही सांगतील ना ते बरोबर सांगणार, ज्यांना दिसलं असेल आत्तापर्यंत. तो एक सेकंद दोन सेकंद जो असतो ना तो जाण्यासाठी एवढा अवघड असतो ना की त्याच्यामध्ये अक्षवक्ष सगळं पाहून निघतं तुमचं, की त्याच्या हातात काय होतं काय नाही सर्व काही बस निघतं. नंतर ते दोन तीन सेकंद झाले ना की त्याच्यानंतर पळ कसा काढायचा इथनं हेच दिसतं बस, बाकी काही दिसत नाही. तर त्याच्यामुळे मला पूर्ण ते लक्षात राहिलं. आणि जसं म्हणतो तसं की मला वारंवार होतात, सो मी एवढा नाही त्या गोष्टींना भीत किंवा ठीक आहे, मला सांगितलेले माझे जे जे काही मानतो मी ज्यांना, त्यांनी सांगितलेलं आहे की तुला त्रास वगैरे ह्या गोष्टींचा काही नाही आहे, भीती वगैरे दाखवणं हे काही होऊ शकेल तुझ्यासोबत, पण ते कधी पण असू शकत. तर असं झाल्यानंतर मग मी काय केलं, म्हटलं आता पळावं लागेल.
मी रिटर्न झालो, युटर्न घेऊन जसा पळायला सुरुवात झाली ना माझी, पायऱ्याच कमी, अगदी म्हणजे एक फ्लोअरच्या पायऱ्या होत्या. मला असं वाटायला लागलं मी पन्नास फ्लोअर चढतोय, माझ्या पायऱ्याच संपत नाही आहेत. लिटरली मी एवढा घामाघूम गेलतो ना की माझ्या स्लीपरमध्ये सुद्धा घाम आलेला अक्षरशः जाणवत होता मला. जसं पावसामध्ये पाणी पडल्यावर कसं चप आवाज येतो तसा माझ्या चपलींचा सुद्धा आवाज येऊ लागला. कसं काय म्हणजे मी मागून वळून पाहायचा तर प्रयत्न केला नाही, पण मला अशी फिलिंग होती की तो हात माझ्या अगदी एकदम पाठीच्या बरोबरीला आलाय तिचा हात. ती कुठे होती ते नाही माहिती, मा कारण पा आता भी भीती तर मला असणारच ना, तेवढं मागे पान वगैरे हे होणारच नाही, किती गेलं तरी स्वतःचा जीव वाचवायचा मला. सो ते वाचवण्याचं करता मी पाहिलं तर जे बोललो ना तुम्हाला की खिडकी तुटलेली आहे, दरवाजा तुटलेला आहे, त्या दरवाजामधनं कसं तरी सुटका करून मी माझ्या जीवाची, आणि त्याच्यानंतर त्या खिडकीमधनं थर्ड फ्लोअरवरतून फर्स्ट फ्लोअरवरती बाथरूम आहे, बाथरूम आहे पत्राची, त्या पत्राच्या बाथरूमवरती उडी मारली त्याच दिवशी रात्री. सगळं झालं, जेवण वगैरे झालं. घरी कोण सांगते या गोष्टी, कोणीच सांगत नसतं.
मग घरी आल्यानंतर काय त्रास वगैरे झाला का तुम्हाला?
नाही नाही, त्रास वगैरे मला घरी काहीच झालं नाही, व्यवस्थित अगदी. हां, एवढं होतं थोडंसं गुणगुण ताप वगैरे अशी वाट वाटत होती मला. मी तेवढं काही लक्ष दिलं नाही. मी म्हणजे पर्सनली माझे वडील खूप खतरनाक एकदम स्ट्रिक्ट असल्यामुळे या गोष्टींवर त्यांचा बिलकुल भरोसा नाही आहे. सो अशा गोष्टीं वगैरे म्हणे पसरवतोयस की काय असं त्यांना वाटेल म्हणून मी ह्या गोष्टी सांगितलेल्या नाहीत त्यांना. सो गपचूप झोपी गेलो मी, माझं जेवण केलं आणि झोपी गेलो. झोपलो त्यानंतर साधारणतः एक अर्धा एक तास, मे बी आता झोपेत टाईम कळत नाही, पण अर्धा एक तास सपोज तुम्ही पकडूया आपण, अर्धा एक तास झाला. झोपीत ते घरमध्ये घरामध्ये जे रेंटर राहायचं ना, असे चार पाच रेंटर होते. त्याच्यामधले एक मुलगी कॉलेजला जायची, त्याला दीदी बोलायचो आम्ही. त्या दीदीचा वाढदिवस होता आणि ती गच्ची आहे ना थोडीफार म मोठीमध्येच गणतीमध्ये येऊ शकते, जिथून पतंग उडवतो. तर मग बर्थडे पार्टीला तिने मला बोलवलं, मी गेलो बर्थडे पार्टी, स्वप्नामध्ये चालू आहे सगळं बरं का. आणि तिने बोलवलं, मी मग गच्चीवरती गेलो, जेवण झालं, सर्व काही झालं व्यवस्थित पद्धतीने. मी घराकडे निघण्यासाठी पायऱ्याकडे वळलो, खाली उतरण्यासाठी पायऱ्याकडनं. मला मग ती जी काही दीदी होती तिने आवाज दिला, अरे म्हणे माझी कॉलेज फ्रेंड आहे, तुला भेटायचं बोलते ती, खूप दिवस झालं. तर मी म्हणतो बाबा असेल कोणतरी म्हणून मी थांबलो. ती नाही का म्हणजे मग कोपऱ्यामध्ये एका जसं कोपऱ्यामध्ये वगैरे बोलत आपलं आपलं पर्सनल टॉक चालू असते दोन तीन मुलींमध्ये, तशी गप्पा वगैरे चालू होत्या त्यांच्या.
त्या गप्पा वगैरे ऐकल्या वगैरे, थोडंसं दहा पंधरा मिनटं थांबलो आणि तिने जाऊन काय तिला बोलली की बाबा आलाय सचिन करून का काय, मला काय नाही समजलं तेवढं. तर त्या मुली वगैरे चार पाच ज्या होत्या तिच्या बाजूला, त्या मुलीच्या, त्या निघून गेल्या. आणि पाहतोय मग नंतर जवळ गेलं आणि इंट्रोड्यूस करून दिलं, ही ही हे करून, मग जे काही नाव असेल ते नाव नाही सांगू शकत मी, न ही आहे म्हणून ओळख करून दिली, हँडशेक वगैरे झाला आणि मग गप्पा वगैरे चालू झाल्या. प्रत्येक गप्पांच्या एक शॉर्ट पिरियड ऑफ टाईममध्ये ती काय करत होती, हसत होती आणि मला ओळखलं का एवढंच विचारायचे. थोडा वेळ झाला, अजून थोड्याशा गप्पा झाल्या, रंगल्या गप्पा, परत मला ओळखलं का तू? मी म्हणतोय यार असं कसं ही बोलते वेड्यासारखं की म्हणजे मी काय हिच्या कॉलेजचा पण नाही आहे, दहावीला आहे मी, म्हणजे हिला कसं ओळखणार मी, म्हणजे कधी भेट झाली का मी पण विचार करतोय. नाही नाही नाही, परत विचारतो आपली कुठं भेट झालेली आहे. परत ती मग गोष्ट टाळते आणि बोलत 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 परत अजून एक सर्टन ऑफ टाईममध्ये ती काय म्हणते की मला ओळखलं का? मी म्हणलं बाबा तू सांग म्हणलं कुठे भेटलो. ती हसली, हसली की थोडेसे किंचित म्हणजे जे केनाईन आपले आहेत ना त्याच्यापेक्षा थोडेसे मोठे दात दिसले मला. तरी पण मला काही डाऊट आला नाही, संशय आला नाही की कारण काही लोकांचे आस असतात काही लोकांचे. सो हसली पर मग म्हटलं नाही नाही तू सांग म्हणलं, याच्यापुढे नंतर म्हणजे बोलायचं काय ते मला समजेल म्हटलं की मग काय करून काय नाही ते तुझ्यासोबत. ते बोलणं झाल्यानंतर ती म्हटली काल रात्री तुला कोण भेटलं होतं? विचार करतोय, मला स्वप्नामध्ये थोडीच लक्षात राहते ना ही गोष्ट. तिने सांगितलं काल वाचलास, काल वाचलास नाही तर तुझी मुंडी वाकडी गेली असती मी. एवढं बोललं की माझं स्वप्न तुटलं.
बापरे.
पाहतोय तर माझा पूर्ण पलंग ओला घामाने. सगळं काय झालं. मग सकाळी उठलो, आईने अंगारा विंगारा लावला आणि मग काहीतरी मग बोलली की जे काही मी मांडतो त्यांना जाऊन पाया पड आणि त्यांना ही गोष्ट सांग. त्यानंतर मग शाळेमध्ये असं म्हणजे शाळा म्हणलं त्या जागेमध्ये जायची हिंमत माझी कधी नाही झाली.
बरं. आणि हे सगळं तुमचं स्वप्न वगैरे सगळं झालं, मग त्याच्यानंतर तुमच्या घरच्यांना तुम्ही सांगितलं आणि त्यांनी हे सगळं सोल्युशन दिलं. मग त्याच्यानंतर परत मग झोपेतनं उठल्यानंतर किंवा रिअलमध्ये परत काय झालं का?
नाही, रिअलमध्ये तर अशा काही म्हणजे त्या संदर्भात त्याच एक पर्टिक्युलर जागेबाबतीत, कारण जाणंच बंद झालं तर पिछाच सुटला त्या गोष्टींचा.
त्याच्यानंतर मग परत काय तुम्हाला जाणवलं का घरातच किंवा तसे काय परत स्वप्न पडली का?
नाही, स्वप्न वगैरे तर नाही. परत एक इन्सिडेंट असा झाला की म्हणजे काय म्हणतात, थर्टी फर्स्ट नाईट होती आणि म्हणजे तेच सेम एक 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 दोन वर्षाची गोष्ट, त्याच एजमध्ये थर्टी फर्स्ट डिसेंबर माहिती असा कसा साजरा होतो. खिचडी वगैरे केली, व्हेज बिर्याणी. रात्रीचे बारा वाजले. मग आमच्या इकडनं एक म्हणजे टी हाऊस आहे एक, त्याच्या म मागे पैलवान लागतं, समोर लागतं पैलवान, पैलवान टी हाऊस आहे. सो तिकडे माझे मित्र मी रात्री जेवण वगैरे झालं, आता काय करायचं, होल नाईट चालू असतो तो चहाचा जो काही म कट्टा आहे तो. मी चहा प्यायला गे, आम्ही सर्वजण दहा बारा जणं, खास म्हणजे दहा बारा जणं बरं का. मग चहा प्यायला गेलेलो आम्ही, गेलो अर्धा एक तास झालं, मग आम्ही चहा वगैरे घेतला, सर्व झालं. आणि मग थोडा वेळ झाला, अर्धा एक तास झाला निघायला परत, साधारणतः साडेबारा एक एक वाजला असेल. सो कसं आहे म्हणजे ते एरिया कसा आहे असा म बारीक गल्लीमधनं त्याला अशा छोट्या छोट्या भरपूर गल्ल्या आहेत. सो मग मित्र दोन मित्र समोर गेले, तीन मित्र समोर गेले, आम्ही लास्ट माझ्या मागे एक दोन जणांचा ग्रुप, दो दोन जणं चालत होते आणि मी मध्यभागी, आणि बाकीचे जेवढे सोबत होते का आठ नऊ आठ सहा सात आठ तेवढे समोर चालायचे. तर मला मग एक बाई चॉकलेट देते. रात्रीचे किती वाजलेले की एक दीड वाजलेला, आणि म्हातारी बाई, तिचे केस पांढरे, तिचं लुगडं आणि कंबरट्यातून अगदी वाकलेली, म्हणजे तिच्या अंगात ताकद नाही बिलकुल पण. आणि भरपूर डिस्टन्सवरती म्हणजे पंधरा फूट अंधारामध्ये, पंधरा फूट अंधारामध्ये अशी जी गल्ली बोललो ना की दरवाजा आहे समोर घराच्या तिच्या, आणि त्या दरवाजातून ती मला चॉकलेट देते. मी चाललोय चॉकलेट घ्यायला आणि तितक्यात मारुती नावाचा माझा मित्र होता, त्याने पाहिलं मला. आणि सर्वच माझे जेवढे काही मित्र आहेत त्यांना शंभर टक्के गॅरंटी की याच्यासोबत प्रत्येक वेळेस काही ना काही वाकडं तिकडं काय बहिरे माहीत नाही त्यांना बिचारे, पण ते प्रत्येक वेळेस असं काही झालं की त्यांना समजून घेतात की याला काहीतरी झालं दिसलंय म्हणून. आणि न काही बोलता न काही गोष्टींचा जिकर काढता ते बरोबर तिथून मला घेऊन जातात. ठीक आहे बाबा, मला पाहिलं त्यांनी, मी बरोबर पंधरा फूट ती होती तर मी दहा फूट आत गेलो, पाचच फूट बाकी, आणि मी हात समोर करून चॉकलेट घेतोय, कॅडबरी चॉकलेट जे असते ना ते चॉकलेट. आणि मा मग माझा मित्र आला पळत जाऊन मागून, मारुती आणि विनय दोघांनी धरलं मला, चल म्हणे. म्हणलं चल म्हणून ओढत मला अक्षरशः ओढत नेलं त्यांनी. आणि म्हणलं थांब चॉकलेट घेऊ दे यार, असं का करतोयस? हो रे बाबा आपण सगळे जेवू थोड्या वेळात, तिकडं म थोडंसे भांडणं वगैरे कल्ला वगैरे चालू आहे गल्लीमध्ये साऊंडमुळे, तू चल बोलले. ठीक आहे बाबा, आम्ही गेलो गल्लीमध्ये गेलो, साऊंड बिऊंड काही कल्ला नाही, काही नाही काही नाही. त्याने कानाखाली झापड मारली माझ्या मित्रांनी, तुला हजार वेळेस माहीत आहे ना तुला काय काय होतं काय नाही, थोडंसं स्वतःला जाणायला चालू कर. तिथे कोण होतं म्हणले तुला चॉकलेट देणारं, कोण होतं? डोळ्यात डोळे घालून विचारताय ते. म्हटलं यार मला म्हातारी बाई चॉकलेट देत होती.
विनय इकडे मा माझ्या मित्राने दुसऱ्या मित्राने त्याला बोलवलं विनयला. विनयला बोलले, विनय तिथं कोण दिसलं रे तुला म्हणे? कोणीच नव्हतं म्हणे, हा वेड्यासारखाच जातोय मग काही काय मागतोय ना हात पुढे करतोय. त्या दिवशीपासून परत मग परत एक वर्ष दोन वर्ष असे झाली.
म्हणजे ती व्यक्ती फक्त तुम्हालाच दिसली का चॉकलेट देणारी?
हां, बस मला दिसली. आणि त्याच्यानंतर मग कट्टू नंतर त्या म्हातारीची स्टोरी कळाली. तिची नात वगैरे कोणतरी होती, नात वगैरे असे काही दोन चार जण होती फॅमिली. तिला थोड्याशा विचित्र अवस्थेमध्ये सोडून ते निघून गेले होते. कुठंतरी शिफ्ट वगैरे काहीतरी केलं होतं त्यांनी दुसऱ्या घरामध्ये. आणि ती मग आजी काहीतरी नावावर वगैरे हे काही त्यांचं वांदे काहीतरी होतं मॅटर. सो त्या मॅटरपासून ती घरात बिचारी मरून पडलेली होती. दोन तीन महिन्यानंतर तिची डेड बॉडी सापडली, असं काहीतरी होतं. आणि तिचा जीव जे काही होता ते नातींमध्ये न जे काही लहान लेकरं होते तर त्यांना चॉकलेट द्यायची ते आले की. सो अशी काहीतरी त्याच्या मागचं गोष्ट होती. आता मला नाही माहिती ती कशासाठी, मला कशासाठी देत होती चॉकलेट.
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचं किंवा जी काही गोष्ट तुमच्यासोबत घडली त्या सगळ्या गोष्टीचं हे कारण.
हां, असं म्हणू शकता तुम्ही.
बरं, पुढं काय झालं मग नंतर?
नंतर मग काय नाही, नंतर ही गोष्ट कळाली तेव्हापासून मग परत की मग त्या बिचाऱ्या आजींचं वगैरे वाईट वाटलं मला विचार वगैरे करून. सर्व काही त्या आजींचं गेलं त्यांच्यासोबत राहिलं. त्याच्यानंतर त्या आजीचं आणि माझं काही संबंध नाही आला. त्यानंतर मग असा किस्सा झाला की मी माझी आई जी आहे ना जेवायला वगैरे सर्वांच्याच आया उत्तम बनवतात, त्यातलीच एक माझी पण आई आहे की जे जेवायला व्यवस्थित बनवते. व्यवस्थित म्हणजे सुंदर माझ्यासाठी तरी, सर्वांच्याच आया सर्वांच्याच लेकरांसाठी व्यवस्थितच जेवायला बनवतात. तसंच काही झालं, शंकरपाळे बनवले ऑइली वगैरे. माझी आई म्हणतच होती की बाबा तू कसं आहे, माझं घर कसं आहे, कवठा हा एरिया असा आहे की पूल क्रॉस करून जावं लागतं. आणि आधीचे लोक जे काय होते ना ते नदी ओलांडून कुठली ऑइली असो किंवा खायची गोष्ट कुठली असो ती टाळायचे किंवा नेऊ द्यायचे नाही. तरी पण मा मी ऐकलं नाही. <laughs> आणि माझी वाईफ होती माझ्यासोबत. माझी वाईफ बोलली, आवडले माझ्या वाईफला की बाबा शंकरपाळे केलेत इतके छान, व चल घेऊन जाऊया. मग डब्यामध्ये वगैरे माझे वडील नास्तिक, जसं बोललो मी आधीच, हे एक्स्ट्रीम नास्तिक आहेत. माझ्या जवळच्यांनी कोणी पाहिलं ना की ते कमेंटमध्ये सुद्धा सांगतील की किती नास्तिक आहेत. मग वडील म्हणले घेऊन जा रे, काही होत नाही, काय तू पण मानतो आणि हे करतो आणि ते करतो, घेऊन जा बोलले. म्हणलं ठीक आहे बाबा, आता काय म्हणणार यांना. मी घेतला डब्बा, घेतला, स्कूटीमध्ये ठेवला, स्कूटीमध्ये चाललो गेलो. आता रात्रीची वेळ होती म्हणून काय आलं, जुन्या असं थोडासा अडराणा टाईप एरिया आहे वसरणीकडनं वगैरे असा, तो ते न घेता आम्ही आलो वजिराबादहून, वजिराबादच्या पुलावरती गेलो. असा जो काही घा पूल आहे ते क्रॉस करायला लागला. आणि मग दोन रूट आहेत त्याला, एक वन वेच आहेत दोन्ही. सो मी ह्या कोपऱ्याला असं म म्हणजे पूल असतो ना असा, मी ह्या कोपऱ्यावरून गाडी चालवतो आहे.
आता मला बाई दिसली सेम जशी होती ती हिरवी वगैरे तशाच ड्रेस म एका सिमिलर रूपामध्ये पहा तशीच दिसली. म्हटलं आईला हे काय झालं राव. मी माझ्या वाईफला विचारतोय बघितलं का ती बाई कशी होती? माझी वाईफ म्हटले नाही. म्हटलं अरे यार असं कसं शक्य आहे? म्हटलं एवढी रळ दिसली. कट मारली मी तिथून, अक्ष कट मारून समोर गेलो, कारण माझ्या जवळच आलेली ती, गाडीच्या जवळच आलेली. मी म्हटलं गेली आता काय करा नाही. आणि असं करून मी समोर निघाल्यानंतर मी वाईफला विचारलं, ती बोलते नाही. मी म्हणतो नाही दिसलीच असणार तुला, पण मजे घे म्हणजे माझे मजे घेतेस का तू? म्हटलं नाही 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 चालू आहे तिचं. मग समोर गेल्यानंतर थोडा वेळ थांबवली, साईडला थांबवली पुलावरती. माझ्या वाईफला बोललो मी रागात येऊन, तुला खरंच दिसली आहे की नाही सांग तू. मी म्हणते नाही, मी कशाला मस्करी करू तुझी, तुला कळते का? मला क्लिक झालं की आपल्यासोबत ऑलरेडी असं होत्यात गोष्टी. मग ते शंकरपाळे वगैरे जे काही होते ऑइली गोष्टी त्या मी तिथेच टाकल्या, पाया पडलो आणि निघून आलो तिथनं.
म्हणजे जे काय होतं ते सगळं तिकडंच टाकून दिलं.
माझ्या आईचं म्हणणं असं आहे, ऑइली गोष्टी, नॉन व्हेज ह्या गोष्टी नदीपलीकडं पुलावरतून एक सर्टन टाईमनंतर नाही न्यायच्या, की जेणेकरून तुम्हाला बाधा होऊ नये काही.
काय असतो तो टायमिंग, काय माहिती का तुम्हाला एक्झॅक्ट?
साधारणतः रात्रीचे बाराच्या नंतर बोलतात, पण कधी कधी त्याचा जो टप्पा असतो एखाद्याचा, त्या टप्प्याचा टायमिंग म्हणजे कधी बारा दुपारचे पण असू शकतात किंवा रात्रीचे आठ पण होऊ शकतात, असं पण काय होऊ शकतं. म्हणतात की नमाज नंतर, नमाज म नंतर जे मुस्लिम आहेत, ब मुस्लिम बांधव आहेत आपले, ते नमाज नंतर मानतात ह्या गोष्टीला. आणि हिंदू धर्मामध्ये तर सकाळच्या सकाळ आणि सकाळचा प्रहर जो असतो तो चांगला मानतात. बाकी सगळं काही जे काही आहे त्याच्यात काही होऊ शकतं तुमच्यासोबत.
बरं, म्हणजे हे होते तुमचे इन्सिडेंट्स.
हो.
तर मित्रांनो, सरांचे होते खतरनाक इन्सिडेंट्स. कसे वाटले तुम्हाला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि दरवेळेसप्रमाणे आपलं हिंदीचं चॅनल येतोच आहे. जर तुमच्या कोणी फ्रेंड सर्कलमध्ये जर कोणाला हिंदीतले अनुभव सांगायचे असतील तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. गुगल फॉर्म आहे आपला, तो भरा, आमची टीम नक्कीच तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.